मी Datta कादर खान का दीवाना. एक नवीन स्विगीची ॲड आली, त्यात तो मिलिंद आहे, तो म्हणजे काय बोला त्याले, अबे भोसडीच्या, शर्ट घाल, टी शर्ट घाल, हा त्या बायकाच्या पुढे तू असा ते ॲडव्हर्टाईज असं स्विगीची आहे की कसं, म्हणजे ते आपला देश आहे ना, खरं मूर्ख लोकांचा देश आहे. अरे तुम्हाला काय ॲडव्हर्टाईज दाखवून राहिले, काय दाखवून राहिले, तुम्ही पाहून का राहिले? एकही जण बोलत नाही. काय तुमची विवेक, जो विवेक आहे की नाही विवेक, त्यांना आत्महत्या करलाय. तर्क करा, बोला, कारण की सध्या आपल्याला आहे की नाही, आपण नशीबवान आहोत, आपल्याला बोलायसाठी माध्यम भेटेल आहे, आपण आपले विचार प्रगट करू शकतो. पहिले ते जुन्या काळात त्या लोकांना सुविधा नव्हती, बिचारे जे त्या दूरदर्शनवर पिक्चर येत होता, पिक्चर साला, आणि ते आता आपण त्या युगातूनच गेलो म्हणा. काय आता बी तसंच चालू आहे. सिरियल राहते मोजून जास्तीत जास्त 30 मिनिटाची सिरियल असते, ती 15 ते 16 मिनिटं असते आणि मग 14 ते 15 मिनिटं, 14 की 13 मिनिटं ॲडव्हर्टाईज असते. आपण एवढे बैलबुद्धी आहो की नाही, एकही जण काही बोलत नाही, नुसतं आपण मट्यासारखे पाहतो. सोडा, सुधरा, जागी व्हा.
Chinese? Are you sure you want to eat that? It's so fresh.